नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आता बऱ्याच भागामध्ये पाण्याचा असणारा सुका दुष्काळ आणि बऱ्याच ठिकाणी असणारी ड्राय जमीन किंवा बऱ्याच ठिकाणी जे खडकाळ मुरमट रान असते त्यामध्ये शेतकऱ्यांना कोणती पिकं घ्यावी आणि काय करावं ह्याचा बऱ्याच वेळा अनुभव नसतो आणि वेगवेगळे आपण त्यामध्ये पिकं घेण्याचा प्रयत्न करतो, पण पाण्याअभावी आणि वेळेच्या अभावी कमी मेंटेनन्समध्ये येणारं पीक म्हटलं तर जे चिंचेचा पर्याय आहे ते बरेच लोक निवडत नाहीत, कारण चिंच लागवड केल्यानंतर त्याला बरेच दिवस जातात किंवा भाव दर मिळत नाही. अशा ज्या काही गोष्टी अफवा आहेत मार्केटमध्ये त्यामुळं बरेच शेतकरी चिंच लागवडीकडे वळत नाही आहेत. पण तरीसुद्धा आता गेल्या दोन वर्षामध्ये, दोन ते तीन वर्षामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांनी आपल्या नर्सरीमधून आपल्याकडून चिंचेची झाडं लागवड करून बऱ्यापैकी चांगलं उत्पादन घेण्याचा प्रयत्न चालू आहे मार्केटमध्ये. ऑल महाराष्ट्रामध्ये आपले बरेच चिंच लागवड करणारे शेतकरी आहेत. जनरली अर्ध्या एक एकरापासून पाच दहा एकरावर लागवड करणारेसुद्धा आपल्याकडं शेतकरी आहेत. तर आता ह्या व्हिडिओमध्ये आपण सध्या चिंचेविषयीच थोडीशी माहिती घेणार आहोत. तर आता वेळ न घालवता आपण चिंचेची जी थोडीशी माहिती घेणार आहोत ती आवडल्यास शेतकऱ्यांनी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून डेली अपडेट मिळत जातात. खात्रीशीर रोपांबरोबरच फ्री सल्ला व मार्गदर्शनसुद्धा दिलं जातं आहे आपल्या नर्सरीतर्फे. आता बघू शकतो, आता ही सध्या आपली पाच वर्षाची तयार चिंचेची झाडं आहेत. पहिली गोष्ट आपण बघू शकतो, ही साठ किलोची बॅग असते. अशा पद्धतीनं खोड बघू शकतोय, मनगटासारखं खोड आहे. आणि ह्याच झाडाला आता आपण बघू शकतोय की फ्लॉवरिंग फ्रुटिंग चालू झालेलं आहे. आता हे फ्लॉवरिंग फ्रुटिंग स्टेजमध्ये असलेलं झाड आहे, बघू शकतोय अशा पद्धतीनं. तर आता ही एकदम लास्ट स्टेजमधली झाडं म्हटली तर ही असतात. आता चिंच म्हटलं तर जनरली आपण पंधरा बाय पंधरापासून पुढं तीस बाय तीसपर्यंत प्लांटेशन करू शकतो आहे. शेतकऱ्याच्या बांधां जमिनीची लांबी रुंदी स याच्यावर आपण अंतर किंवा आंतरपिकं कोणती घ्यायची आहेत किंवा पुढं नियोजन काय आहे प्लॉटमध्ये त्यावर आपण अंतर सजेस्ट करत असतो आहे शेतकऱ्यांना. तर आता सर्वप्रथम बऱ्याच शेतकऱ्यांची शंका असते की सर फळ फूल लागलेली झाडं येणार का? तर पहिली गोष्ट, दोन वर्षाच्या झाडालासुद्धा फ्लॉवरिंग फ्रुटिंग येत असतंय. हे अशा पद्धतीचं फ्लॉवरिंग फ्रुटिंग आहे, बघू शकतोय.
पण जनरली आपण ज्यावेळी जून जुलैमध्ये रोपं घेत असतो त्यावेळेस त्याला फ्लॉवरिंग फ्रुटिंग दिसण्याची शक्यता खूप कमी राहते आणि ज आपण त्या छोट्या झाडांना फ्लॉवरिंग फ्रुटिंग ठेवत नसतोय, कट करत असतोय. आता जालन्यामधील एका शेतकऱ्याने आपल्याकडे बुकिंग केलं आणि त्यानंतर ही शंका विचारल्यानंतर आपण त्यांना बरेच असे झाडांचे फोटो व्हिडिओ पाठवले, त्या त्या सीझनमध्ये ज्या चिंच लागलेल्या आहेत किंवा फ्लॉवरिंग फ्रुटिंग लागलेलं आहे. तर आता ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा ते बघू शकतात किंवा नवीन शेतकरी बघू शकतात की अशा पद्धतीनं कलमी रोप असल्यामुळं फ्लॉवरिंग फ्रुटिंग चालू होते, पण उत्पादन म्हटलं तर झाडाची एक ग्रोथ व्हावी लागते, त्यानंतर आपल्याला उत्पादन धरता येते. जनरली आपण दोन वर्षाचं झाड लावलं किंवा पाच वर्षाचं लावलं तरी आपल्याला येणाऱ्या सीझनला त्याला फ्लॉवरिंग फ्रुटिंग दिसत असतं. पण उत्पादन म्हटलं तर दोन वर्षाच्या झाडाला आपण तीन वर्षानंतर, तीन वर्षाच्या झाडाला दोन वर्षानंतर आणि तय चार वर्षाची झाडं असतील तर एक वर्षामध्येच, किंवा अशी ही जर पाच वर्षाची तयार झाडं घेतली तर येणाऱ्या सहा महिन्यामध्ये सुद्धा आपण याला उत्पादन धरू शकतोय. तर ही अशा पद्धतीने आपली ही पाच वर्षाची झाडं फ्लॉवरिंग फ्रुटिंग स्टेजमधली आपण बघितली. आता त्यानंतर वेगवेगळ्या स्टेजमधली आपण थोडंसं झाडं बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता आपलं एक लोडिंगसुद्धा चालू आहे तीन वर्षाच्या रोपांचं, ते सुद्धा बघणार आहोत. आता बघू शकतो हे आपलं तीन वर्षाच्या रोपांचं लोडिंग चालू आहे. तत्पूर्वी आपण जी स्वतः रिबॅगिंग केलेली जी रोपं आहेत, एक वर्षाची जी कलम आहे बघू शकतो ही अशी, ती आपण दोन वर्षाच्या बॅगेमध्ये आठ बाय दहाच्या बॅगमध्ये जे रिबॅगिंग केलं होतं त्याचे हे प्लांट्स आहेत. आता महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी आपण जी दोन वर्षाचे जूनमध्ये प्लांट्स देणार आहोत ते ह्या लॉट्समधीलच आहेत. बघू शकतो इथंसुद्धा फ्लॉवरिंग येण्याच्या स्टेजमध्ये आहे. बघू शकतो अशा पद्धतीनं दोन वर्षाच्या झाडाला फ्लॉवरिंग दिसत आहे. पण शेतकऱ्यांनी येणाऱ्या आपल्या दोनशे पाचशे जी काय हजार झाडं ज्या पट्टीमध्ये जी झाडं येणार आहेत त्यामध्ये सर्वच झाडांना फ्लॉवरिंग फ्रुटिंग दिसत नसतंय. हे नॅचरल हे चुकारीचं आलेलं फ्लॉवरिंग फ्रुटिंग असतंय. आपल्याला एका ठराविक वयानंतर झाडं ठराविक साईजची झाल्यानंतर आपल्याला याला ताण देणं आणि त्यानंतर त्याचं बागेचं नियोजन केल्यानंतर आपल्याला उत्पादन धरायचं असतंय. आता बघू शकतो आपण ही आपली चिंचेची ही दोन वर्षाची कलमं आहेत. आता शेजारीच आपल्याकडं जो एन सेवन आवळा आहे तो सुद्धा आपण लागलंच या प्लॉटवर असल्यामुळं तो सुद्धा या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. बघू शकतो आपण आता ही अशा पद्धतीनं ही दोन वर्षाची आवळ्याची कलम आहे आपली. ही सुद्धा आपण स्वतः तयार केलेली रोपं रिबॅगिंग केलेली आहेत. बघू शकतो हे अशा पद्धतीनं.
आता हे जे जूनमध्ये जे आपले लोडिंग चालू होणार आहेत त्याचे व्हिडिओसुद्धा आपल्याला शेतकऱ्यांना बघायला मिळणार आहेत. शेतकऱ्यांनी ऑक्टोंबर नोव्हेंबरपासून म्हणजे पाऊस संपायच्या पिरियडपासून पुढच्या येणाऱ्या पावसाच्या सीझनसाठी सुद्धा बुकिंग केलेले बरेच शेतकरी आहेत. आत्तासुद्धा बुकिंग चालू आहेत आणि आपलं कडक उन्हामध्ये सुद्धा हे अशी रोपांचं लोडिंगसुद्धा चालू असतं, कारण बारा महिने लागवड असते. पाण्याची सोय असेल तर आपण बारा महिने प्लांट्स लावू शकतो आहे. चिंच म्हटलं तर आपण पंधरा बाय पंधरापासून पुढं तीस बाय तीसवर अंतर ठेवू शकतो आहे. आता हे शेतकऱ्याच्या पुढच्या प्लॅनिंगवर डिपेंड असतं, रोपं किती वर्षाचे आहेत त्यावर ते डिपेंड राहते. हे बघू शकतो आपण अशा पद्धतीनं. शेतकऱ्यांनी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून डेली अपडेट मिळत जातात. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन. आता त्यानंतर आपलं हे तीन वर्षाच्या रोपांचं लोडिंग बघू शकतो आपण. जनरली दोन वर्ष, तीन वर्ष आणि पाच वर्ष अशा आपण वेगवेगळ्या प्रकारची झाडं आपण आता बघत आहोत, बघितलेली आहेत.
हे घ्या.
तीन वर्षाची कलम, तेरा तेरा बॅग, दहा ते बारा किलो वजन.
असं तर मी मग असं तुम्ही
त्याला पालवी चांगली येते ना.
उतरा उतरा ते चांगलं भरा रोप.
सात ते साईडला घ्या.
तिथं बाजूला ठेव, तिथं ठेव.
अशा पद्धतीने हे इथं बघू शकतोय, सॉर्टिंग करून रोपं भरायचं चालू आहे.
आधी झेंडावर
मोरी किती झाला ही पाठी पकडून
दहा ते बारा किलोची बॅग आहे.
मोरे
अशा पद्धतीने आपली ही तीन वर्षाचे प्लांट्स आहेत.
मला सांगायचं नाही, मी एक शंभर पर्यंत मोजणार. हा, म्हणजे तू पाट्या मोजा ना तर पिशव्या मोज.
आता ही आपल्याला दोनशे रोपं लोडिंग करायचे आहेत. जिल्हा सातारा लोकल लोडिंग आहे हे आपलं सातारा जिल्ह्यासाठी मानखटाव साईडला बघू शकतोय. आज शेतकरी येऊन सकाळी बुकिंग करून गेलेले आहेत आणि लगेच लोडिंगसुद्धा आपण करत आहोत. आज दिनांक दहा मे दोन हजार चोवीस रोजी हे आपलं असं लोडिंग चालू आहे.
त्या पाठीचं कट झाला.
बघू शकतोय अशा पद्धतीनं.
मला म्हणलं नाही ती पाठी लिहिली का ना मला जरा येऊ.
अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. सविस्तर माहिती मिळवण्यासाठी तसेच नर्सरीला विजिट विजिट करण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करून अपॉइंटमेंट घेऊन नर्सरी विजिट करू शकताय.
नजर हटी दुर्घटना घटी असं इथं काम आहे नर्सरीत. लई टेन्शन काम आहे ते. जरा जरी नजर इकडे झाली की काय समजत नाही,
सर्व माहिती घेतल्यानंतर शेतकऱ्यांनी लागवड करावी.
बरोबर साथ गेला.
दोन बासष्ट घ्या, चला.
तरी ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद.
या बाहेर या, आत कोण आहे?
आपला दिवस शुभ असो.